दररोजच्या प्रमाणेच आज देखील सकाळ झाली होती. पोटातील आग व मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी नेहमीप्रमाणेच प्रकाश कामाला लागला. सकाळी उठल्याबरोबर रान गाठून त्याच्या जनावरांसाठी शेतामध्ये वैरण काढायला चालू केली. एकदम साध्या अशा कुटुंबात जन्माला आलेला प्रकाश घराच्या परिस्थितीमुळे आठवीमधूनच शाळा बंद केला होता. घरातील परिस्थिती बेताची असल्यामुळे लहानपणापासूनच कामाला लागला होता. कधी जनावर घेऊन डोंगरावर जायचा तर कधी शेतामध्ये कामाला जायचा. नंतर कालांतराने तो सेंटरिंग कामगार म्हणून देखील जाऊ लागला. सेंटरिंग कामगार म्हणून कामाला जात असताना त्याने ते काम शिकून घेतले. त्यानंतर तो व त्याचे सोबती मिळून छोटी मोठी कामे घेऊ लागली. नेहमीप्रमाणेच तो आज देखील सेंटरिंग कामाकरिता जाऊ लागला. त्याच्यासोबत असणारे चार सोबती व तो सेंटरिंग काम करत असत. आसपासच्या खेड्यातून जी कामं मिळतील ते तो करत असे. आज सेंटरिंगच्या कामासाठी तो जात असताना रस्त्याच्याच बाजूला त्याचे लक्ष गेले तर पाहतो तर काय, एक छान असं जास्वंदीचं फूल उमललेलं होतं. त्याच्याकडे बघितल्यावर त्याचं मन राहावंना. त्याने लगेच गाडी साईडला घेतली व त्या फुलाकडे एक नजरेने पाहू लागला. त्याच्या मनात आले की हे आपण गणपतीला वाहूया. मग लगेच त्याने ते फूल घेऊन रस्त्यामध्ये कुठे गणपतीचे मंदिर दिसले की त्याला घालूया असे म्हणून तो पुढे जाऊ लागला. पण कामावर पोचेपर्यंत त्याला एक देखील गणपती मंदिर रस्त्यामध्ये लागले नाही. काम चालू केलं, पण अजून देखील त्याच्या मनात त्या जास्वंदीच्या फुलाचा विचार चालू होता. तो विचार चालू असतानाच त्याला गणपतीपुळे येथील असणाऱ्या गणपती डोळ्यासमोर दिसू लागला. सतत गणपतीची मूर्ती डोळ्यासमोर आल्यामुळे एकदम त्याच्या मनात अशी इच्छा झाली की हे जास्वंदीचे फूल आपण गणपतीपुळे येथे असणाऱ्या गणपतीलाच वाहूया. खिशामध्ये पैसे नव्हते आणि गणपतीपुळे त्याच्या ठिकाणाहून 180 ते 200 किलोमीटर लांब होते. पण या सर्वाचा कोणताच न विचार करता त्याला तिकडे जाण्याची तीव्र भावना झाली व त्याने मनाशी ठरवले की काही देखील होऊ दे, आपण हे जास्वंदीचे फूल गणपतीपुळेच्या गणपतीलाच वाहायचे. मग काय, त्याच्या जवळचे सुखदुःखातील सोबती मित्र त्यांना त्यांनी कॉल केला आणि मित्रांना सांगितले की आज मी रस्त्यामधून जाताना मला एक जास्वंदीचं फूल दिसलं आणि ते बघितल्यावर मला खूप इच्छा झाली आहे की गणपतीपुळेच्या गणपतीला जाऊन ते घालायची आणि माझ्याकडे तर आता पैसे काहीच नाही आहेत, पण नक्कीच माझ्याकडे आले की मी तुम्हाला परत करीन, पण आता तुम्ही गाडीची व्यवस्था करा आणि आपण सर्वजणच जाऊया गणपतीपुळेला. हे सर्व त्याने त्याच्या मित्रांना सांगितले फोनवर. जीवापाड जोडलेले मित्रमंडळी देखील त्याच्या एका शब्दावर तयार झाले. तसेच त्याने त्याच्या घरात देखील फोन करून सांगितले, तुम्ही देखील आवरून बसा, मी येत आहे, गणपती दर्शन घेण्याकरिता गणपतीपुळेला जायचे आहे. घरातील त्याच्या बायकोला ही बातमी चेष्टाची वाटली, त्यामुळे तिनं जास्त लक्ष दिले नाही व आपल्या दररोजच्या कामात ती लागली. इकडे प्रकाश कामावर आलेल्या त्याच्या सोबतींना म्हटला की मी जातो गणपतीपुळेला, असं सांगून तो बाहेर पडला व आपल्या घरी जाण्यासाठी निघाला. रस्त्यात अजून देखील त्याच्या डोक्यात एकच विचार चालू होता, तो म्हणजे जास्वंदीच्या फुलाचा व गणपतीपुळे येथील गणपतीचा. जेव्हा तो घरी पोहोचला तेव्हा त्याची बायको त्याला बघून आश्चर्यचकित झाली व म्हणू लागली, आत्ताच तर तुम्ही डबा घेऊन गेला होता आणि लगेच कसं परत आला? तर प्रकाश म्हणाला, तुला मी फोन केला होता की आपल्याला जायचं आहे गणपतीपुळेला व जास्वंदी फूल व त्याच्या मनात आलेली भावना म्हणजे इच्छा गणपतीला वाहण्याची हे सांगितलं. त्यानंतर त्याची बायको देखील जाण्यासाठी आवरू लागली. तोपर्यंत त्याने त्याचे दोन मुले व त्याचा भाचा जो इथंच त्याच्याकडे शिकायला होता त्यांना शाळेतून घरी घेऊन आला. त्यानंतर हे सर्वजण गणपतीपुळेकरिता बाहेर पडले. त्यांचे मित्र, त्यांची बायको, दोन मुले व त्यांचा भाचा हे सर्व गणपतीपुळेला गाडीमधून जात लागले. सर्वजण आपापल्या गप्पामध्ये रंगले होते, पण प्रकाशचं लक्ष हे त्या जास्वंदीच्या फुलाकडेच होते. त्याच्या डोक्यात फक्त गणपतीपुळेच्या गणपतीचाच विचार चालू होता व गणपतीची मूर्ती वारंवार त्याला दिसत होती.
प्रवास खूप मोठा होता. कोल्हापूर ते गणपतीपुळे जाण्याचा मार्ग 180 ते 200 किलोमीटरचा होता. 4 ते 5 तासाचा हा प्रवास चालू होता. कोणाला देखील ही गोष्ट पटण्यासारखी नव्हती की एका रस्त्यावर दिसलेल्या जास्वंदी फुलामुळे हातातील सर्व कामं सोडून खिशात पैसे नसताना हे सर्वजण त्या जास्वंदीच्या फुलाला गणपतीपुळेमध्ये त्या गणपतीला अर्पण करण्यासाठी कोल्हापूरहून निघाले आहेत. त्यांची गाडी ही घाटाघाटातून वाट वसरत गणपतीपुळेकडे हळूहळू हळू पुढे जात होती. मार्ग मागे असणाऱ्या सर्व अडचणीचा विचार सोडून प्रकाश याच्या डोक्यात फक्त गणपती व जास्वंदी फूल याचाच विचार चालू होता. संध्याकाळ होत आली. गाडी गणपतीपुळेमध्ये पोहोचली तसा प्रकाशच्या चेहऱ्यावरचा आनंद वेगळाच होता. प्रकाश याने आनंदाने गाडीतून उतरून ते फूल हातात घेऊन दर्शनाच्या रांगेत गेला. कोण सोबतीला आहे याचा सगळ्यांचा त्याला विसर पडला होता. तो गणपती दर्शनाच्या रांगेत जाऊन उभा राहिला. रांगेत उभारलेले सर्व लोकांच्या पेक्षा त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. त्याच्या चेहऱ्यावरील तेजावरूनच समजत होतं की त्याला आपण इथवर पोचलेल्याचा किती आनंद झालेला आहे, हे फक्त त्याला व त्याच्या गणपतीलाच माहीत होतं. एक तास दर्शनाच्या रांगेत उभारल्यानंतर त्याचा नंबर दर्शनाकरिता आला. गणपतीला बघून त्याचे डोळे पाणावले व त्याने त्याच्या पायथ्याशी जास्वंदीचं फूल ठेवत डोकं गणपतीच्या पायथ्याशी ठेवून नमस्कार केला. साक्षात गणपतीनेच त्याला तिथे बोलवले होते व त्याची भेट घडून आली. एका साध्या कुटुंबातील प्रकाश याचे जीवन त्या दिवसानंतर पूर्ण बदलले, पूर्ण बदलून गेले. त्यानंतर त्याला कोणत्याच गोष्टीची कधीही कमी पडली नाही. त्याचे काही खरोखरचे फोटो आपल्याला स्क्रीनवर दिसत असतील. आज त्या व्यक्तीकडे 10 ते 15 कामगार असून त्याच्या स्वतःच्या 2 मोठ्या गाड्या आहेत. तसेच राहण्याकरता मोठे घर, तर त्याचे सेंटरिंगचे सामान ठेवण्याकरता मोठे शेड आहे. तसेच त्याने त्याच्या भाच्याकरिता घर देखील बांधले आहे. हे त्याचे काही खरोखरचे फोटो आहेत.
तसेच आता तो दानधर्म देखील करण्यास कधी मागं पुढे बघत नाही. त्यांच्या येथील हलसिद्धनाथ देवाला वर्षातून एकदा महाप्रसाद घालतो. तसेच पंढरपूरला पायी जाणाऱ्या दिंडीच्या लोकांना देखील महाप्रसाद घालतो. तर इतकेच नव्हे तर प्रति पंढरपूरमधून ओळख असणाऱ्या कोल्हापूरमधील नंदवाळमध्ये देखील तो प्रसाद घालतो. गणपतीपुळेच्या दर्शनाला तर वारंवार जातच असतो. अनेक अशा विविध सामाजिक सांस्कृतिक कामात त्याचा आवर्जून सहभाग असतो व एखाद्या गरजू व्यक्तीला कोणतीही वस्तू देण्यापासून कधीच त्याचा नकार नसतो. असे आहे प्रकाश रानमाळे यांचे जीवन व त्यांची सत्यघटना. देवाची इच्छा होते तेव्हा कोणतेच अडथळे तुम्हाला अडवू शकत नाहीत. फक्त देवाची भक्ती ही मनापासून केली जावी ही यातून आपल्याला दिसून येते. आज त्यांच्या जीवनात जो काही बदल झालेला आहे मित्रांनो, हा बदल होणं इतकं सोपं देखील नव्हतं. फक्त त्यांची देवावर असणारी श्रद्धा आणि निस्वार्थ देवावर त्यांचं असणारं हे प्रेम, त्यामुळं आज त्यांना कोणतीच गोष्टीची कमी नाही. आणि साक्षात हा त्या गणपती देवाचाच चमत्कार आहे जो तुम्हाला आज बघितला आहात तुम्ही. मित्रांनो, हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एवढंच की आपली मराठी संस्कृती व त्यावरील श्रद्धा दिवसेंदिवस कमी होत आहे. जर तुम्ही एखादे काम श्रद्धेने करत असाल तर नक्कीच देव देखील तुमच्या पाठीशी उभा राहतो व ते काम यशस्वीपणे पूर्ण होते. त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे प्रकाश रानमाळे हे आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जर शेअर केलासा तर हे सर्व सत्यघटना सर्व लोकांच्यापर्यंत पोहोचेल. गणपती बाप्पा मोरया.